नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये स्पर्धा असते, सत्तेची स्पर्धा असते, विचारसरणीमध्ये एक प्रकारचं द्वंद्व असतं, पण कुठेही सूडबुद्धी असू नये. दोन हजार चौदा पूर्वी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये संघर्ष होताच. त्याच्या अगोदर काँग्रेस आणि जनसंघ जे भाजपचं पूर्वरूप आहे त्यामध्ये संघर्ष होता, काँग्रेस आणि कम्युनिस्टांमध्ये संघर्ष होता. पण कधीही म्हणजे अगदी वाजपेयी पंतप्रधान असताना सुद्धा सूडबुद्धीचं राजकारण झालं नाही. काँग्रेसने सुद्धा अशा प्रकारचं पातळी सोडून काही अपवाद असतील इंदिरा गांधींच्या काळातले सरकार राज्यपालां राज्यपाल किंवा राष्ट्रपती राजवट लागू करणं हे झालं, पण त्याच्या पलीकडे गेल्या अनेक वर्षामध्ये अशा प्रकारचं राजकारण आलं नाही. ते अतिशय विषारी राजकारण आज देशामध्ये खेळलं जाते. आणि काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा तर म्हणाले की गँग्स ऑफ गांधीनगर हे याच्यामध्ये महत्त्वाचे सहभागी खेळाडू आहेत. गँग्स ऑफ गांधीनगर म्हणजे नरेंद्र मोदी आणि मोदी आणि शहा हेच या प्रकारचं सुडाचं राजकारण करत आहेत. अन्य नेत्यांबद्दल, अगदी भारतीय जनता पक्षाबद्दल सुद्धा त्यांची तक्रार तेवढी नाही जेवढी या दोन ने नेत्यांबद्दल आहे. आणि या दोन नेत्यांच्या हातात संपूर्ण पक्ष आहे. भारतीय जनता पक्षातल्या सुद्धा काही नेत्यांना हे मान्य नाही आहे ज्या प्रकारचं राजकारण केलं जातं आहे. आता वंदे मातरमवरती जी चर्चा संसदेमध्ये झाली त्या चर्चेमध्ये राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केले, जी टीका केली, त्याला उत्तर अमित शहा देऊ शकले नाहीत. पण रागारागाने ते थरथरत म्हणाले, तुम्हाला हवं त्या त्या तुमचा जो अजेंडा असेल त्याप्रमाणे मी बोलणार नाही, मी माझंच माझ्या पद्धतीनेच बोलेन. पण त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उत्तर दिले नाही. प्रियांका गांधी यांनी अत्यंत प्रभावी भाषण केलं आणि जे खोट्या गोष्टी सांगून की वंदे मातरम मधलं जे परिच्छेद, जे काव्यपंक्ती काही काढल्या, त्या काव्यपंक्ती या मुसलमानांचं लांगुल चालन करण्यासाठी काढण्यात आल्या. हे अत्यंत खोटं खोटं विधान, अनैतिहासिक विधान, ज्याला कुठलाही इतिहासाचा आधार नाही, हे जयराम रमेश यांनी दाखवून दिलं. अगदी केवळ नेहरूच नाही, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, राजेंद्र बाबू या सगळ्यांना विचारून सगळ्यांशी सल्ला मसलत करून हे सगळं झालेलं होतं. पण नेहरूंवरती टीका करण्यासाठी वंदे मातरमचा वंदे मातरमचा चा आडोसा घेतला गेला. आणि ज्यावेळी नरेंद्र मोदी विषय सोडून किंवा भारतीय जनता पक्षाचे अन्य बडे नेते विषय सोडून वाटेल ते बोलत होते, ते विशेषतः लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला खपवून घेत होते, त्यांना आनंद होत होता. पण त्याचवेळी जेव्हा काँग्रेसचे राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील बोलत होते तेव्हा फक्त वंदे मातरमबद्दल बोला असं ते बोलत होते आणि त्यांना वारंवार त्यांच्या भाषणात स्वतः ओम बिर्ला अडथळे आणत होते, त्यांच्यावर नियंत्रण आणत आणत होते, त्यांच्यावर बंधने आणत होते. पण वंदे मातरममध्ये ह्या चर्चेमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते किती खोटारडे आहेत आणि त्यांचा अजेंडा किती क्षुद्र अजेंडा आहे, त्यांना वंदे मातरमपेक्षा नेहरूंना बदनाम करण्यामध्ये कसा रस आहे हे दिसून आलं. त्यानंतर काँग्रेसची जी मोठी रामलीला मैदानावरती सभा झाली त्याला लाखोंचा जनसमुदाय हजर होता, पण मीडियाने त्याबद्दल ती ती कव्हर केली नाही. यापूर्वी राहुल गांधींनी जे मुद्दे एस I R संबंधी उपस्थित केले त्याची कोर्टाने दखल घेतली काही प्रमाणामध्ये, आणि व्होट चोरी जे राहुल गांधी म्हणले ते अन्य पक्षही म्हणायला लागलेले आहेत. पण राहुल गांधींना टार्गेट करायचं, राहुल गांधींनी रामलीला मैदानावरच्या सभेत सांगितलं आणि त्या अगोदर सुद्धा सांगितलं की मी कदापि कधीही माफी मागणार नाही, मी जे जो जी लढाई करतोय ती लोकशाहीसाठी करतोय आणि मी माफी मागणार नाही. सोनिया गांधी राहुल गांधींच्या मागे उभ्या आहेत, प्रियांका गांधी उभ्या आहेत आणि काँग्रेस पक्ष उभा आहे. <coughs> गेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला इन्कम टॅक्सची नोटीस पाठवून काँग्रेसचं खातंच गोठवण्याचा प्रयत्न झाला. नादान, अत्यंत क्षुद्रपणा, लोकशाही विरोधी कामं जी आहेत ती अशी अशा प्रकारची कामं आहेत. आणि आता बघा, नॅशनल हेराल्डचं प्रकरण उक उकरून काढण्यात आलं होतं. बारा साडेबारा वर्ष सोनिया गांधी राहुल गांधींना त्रास दिला जात होता. नॅशनल हेराल्ड हा स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे अडतीस साली सुरू झालेला पेपर आणि जो अनेक वर्ष निघत होता, निघतोय, आणि तो स्वातंत्र्योत्तर काळामध्ये केव्हाच त्याचा खप कमी झाला, कॉम्पिटिशनमध्ये तो टिकू शकला नाही आणि त्याच्या त्याच्याकडे फक्त त्यांची कार्यालय आहे, त्या पलीकडे तो काही श्रीमंत पेपर नाही, ती श्रीमंत संस्था नाही. मग यंग इंडिया नावाची एक कंपनी स्थापन झाली आणि त्या माध्यमातून राहुल गांधी, सोनिया गांधी हे सगळे मालमत्ता आणि सगळी सगळे आपल्या नावावरती करतायत, अशा प्रकारचा आरोप सुब्रमण्यम स्वामी यांनी केला. आणि हा आरोप करण्यासाठीच त्यांना राज्यसभा सदस्यत्व भारतीय जनता पक्षाने दिलं. सहा वर्ष राज्यसभा सदस्य होते, त्यानंतर त्यांना कंटिन्यू केलं नाही. सुब्रमण्यम स्वामींचा वापर नेहरूंना आणि गांधी घराण्याला टार्गेट करण्यासाठी केला, परंतु नंतर हे सुब्रमण्यम स्वामी गेले तीन वर्ष तरी किमान हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधातच हल्लाबोल करतात.
आणि त्यामुळे त्यां त्यांच्याही लक्षात आलं आहे की आपला वापर करण्यात आला, पण हे लोक कसे आहेत नेमके. आणि नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आता जो न्यायालयाचा निर्णय आला आहे त्यामध्ये म्हणजे दिल्लीतलं जे न्यायालय आहे त्यांनी सक ईडीला किंवा सक्त वसुली संचालनाला या प्रकरणी दाखल केलेल्या आरोपपत्राची दखलही घेण्यास नकार दिला. फटकारले त्यांनी पूर्णपणे ईडीला आणि त्यांनी म्हणजे त्यांची कान उघडणीच केलेली एक प्रकारे. आणि त्यांनी म्हटलंय न्यायालयाने की सी बी आयने आत्तापर्यंत कोणताही गुन्हा दाखल नोंदवला नाही आणि तरी देखील ईडीने पी एम एल ए अंतर्गत तपास सुरू ठेवलेला आहे. म्हणजे तुम्ही गुन्हा नोंदवला नाही पण तपास सुरू ठेवताय, याला काय अर्थ काय याला, म्हणजे याच्यामागे उद्देश काय असाही प्रश्न निर्माण होतो. आणि बघा त्याच्यामध्ये एकीकडे न्यायालयाने काय म्हटलं की आम्ही सगळ्या ईडीच्या नोंदी तपासलेल्या आहेत, हां, आणि आम्ही सगळा विचारपूर्वक हे करतो की याच्यामागे काही म्हणजे तथ्यच नाही आहे काही, त्यांनी फेटाळून लावलेलं सगळं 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 सगळ्या प्रकारचं, आणि त्यामुळे चपराक बसलेली आहे. याचा अर्थ पूर्ण फाईलच क्लोज होऊन सगळं फेकून दिलं असं नाही, पण मूळ जो मुद्दा आहे की एफ आय आर दाखल केलेला नाही आहे आणि तुम्ही या प्रकारची कारवाई करताय. दुसरी गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्षाने अशी गोष्ट केली की ईडीच्या ईडीला कारवाई प्रायव्हेट एखाद्याने तक्रार केली तर करता येत नाही, पण ती प्र प्रायव्हेट एखाद्या व्यक्तीने केली तक्रार <coughs> तरी ईडीला कारवाई करता यावी यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती केली. म्हणजे कशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात बघा. सुब्रमण्य स्वामी यांनी तक्रार केली म्हणून को म्हणून या या भारतीय जनता पक्षाने दोन हजार अठरा एकोणीसमध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती केली, पण हे संपूर्ण प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल केलेलं नाही आहे, अनेक गोष्टी करण्यात आलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे हे पूर्णपणे ताशेरे झोडून झाडून ईडी म्हणजे ईडीला चपराकी मारून न्यायालयाने त्यांना सुनावलेलं आहे. यामुळे तरी त्यांना अक्कल येईल असा प्रश्न आहे. अक्कल येईल का? अभिषेक मनु संघवी जे नामवंत कायदे पंडित आहेत, काँग्रेसचे सदस्य आहेत, खासदार आहेत, त्यांनी म्हटलंय अगोदरपासूनच ते म्हणत होते की याच्यामध्ये कुठलीही मालमत्ता ट्रान्सफर झाली नाही, एका पैशाचा व्यवहार झाला नाही आहे, कशासाठी हे केलं जाते, म्हणजे त्याला काही अर्थच नाही काही कशाला, केवळ आणि केवळ सूडबुद्धीने केलं जातं. बस तुम्ही एफ आय आर नोंदवत नाही, जे बेसिक गोष्टी त्या करत नाही तुम्ही.
अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे चुकीचं आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की राहुल गांधी हे सातत्याने पराभूत आलेत वेगवेगळ्या निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली. आता बिहार हे ताजं उदाहरण आहे, त्याच्या अगोदर महाराष्ट्र, हरियाणा पराभव झाला आहे. मग त्यांना घाबरता का राहुल गांधी आणि soniagandhi तुम्ही? त्यांना राजकीय त्यांचा सामना करा तुम्ही, अशा प्रकारचा सा त्यांना त्रास का देताय? आणि हा जो त्रास दिला जातोय, मी तुम्हाला सांगतो की हा त्यांनाच दिला जात नाही, अनेक प्रकरणामध्ये ईडीची कान उघडणी करण्यात आलेली आहे. आता नेत्यांविरुद्ध कारवाई करताना, राजकीय नेत्यांविरुद्ध कारवाई करताना चुकीची तुम्ही कारवाई करू नका, मर्यादांचं उल्लंघन करू नका, असं भूषण गवई जे अलीकडेच निवृत्त झाले सरन्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, त्यांनी असं म्हटलेलं होतं. त्यांनी कान उघडणी केली होती. दुसऱ्यांदा तुम्हाला सांगतो की आता अलीकडे real estate group M M three M म्हणून एक कंपनी, त्यांच्याबाबत सुद्धा सूडबुद्धीने कारवाई केली म्हणून पारदर्शक आणि निष्पक्ष राहा असं सुनावलं न्यायालयाने. त्यानंतर तुम्हाला अजून एकदा सांगतो, आर के एम पॉवर्झेन नावाची कंपनी, त्यांची संपत्ती गोठवण्यात आली तेव्हा मद्रास न्यायालयाने सांगितलं ईडीला, तुम्ही सुपर कॉप नाही आहात, वाटेल तर करायचं नाही, कायद्यानुसार वागवलं पाहिजे तुम्ही, तुम्ही सुपर कॉप नाही असं सुनावलं त्यांना. त्यानंतर सिद्धरामय्या या कर्नाटकचे मुख्यमंत्री, त्यांच्या मिसेस, त्यां त्यांच्या मागे ईडी हात धुवून लागली, म्हणजे सिद्धरामय्यांच्याच मागे, कारण ते कर्नाटकमध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊन झाला, पण त्यांच्यावरचा खटलासुद्धा रद्द करण्यात आला. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार त्यांनाही त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्याबाबत सुद्धा काही दिसलं नाही. न्यूज क्लिक म्हणून जी वेबसाईट आहे, अत्यंत चांगली वेबसाईट, सरकारच्या विरोधातच भूमिका नाही पण एकूण अभ्यासपूर्ण रिपोर्ट छापतात, ते प्रसिद्ध करतात वेबसाईटवरती, त्याचे प्रवीण पुरकायस्थ म्हणून जे प्रमुख होते त्यांना तुरुंगात टाकले नाही आणि ती स संपूर्ण अवैध कारवाई असं गेल्या वर्षी न्यायालयाने सांगितलं. किती सांगू सर तुम्हाला, न्यायालयाने एकदा असंही सांगितलं होतं की तुम्ही इतक्या जणांवरती कारवाया केलेल्या आहेत, तुमचा रिझल्ट काय त्याच्यातनं, आणि दुसरी म्हणजे तुमच्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पारदर्शकता नाही, अशा प्रकारची स पुन्हा पुन्हा मुस्कटात मारलेली आहे, श्रीमुखात मारलेली आहे, कान उघाडणी केलेली आहे, हजामत केलेली आहे अनेकदा, पण यांना अक्कल येत नाही. आणि ईडीचे जे अधिकारी आहेत ते ताट करायचे नाही आहेत. सरकार म्हणजे amitshah आणि मोदी मोदी काही सांगतील तुम्ही ते ऐकू नका.
बेकायदेशीर काही तुम्हाला गोष्टी करायला सांगितलं तर करू नका तुम्ही, पण अपॉइंटमेंट पॉलिटिकल होतात. आता निवडणूक आयोगात जर घरगडी झालेला आहे तर ईडीची काय कथा, सी बी आयची काय काय कथा? ज्यावेळी काँग्रेसच्या काळात सी बी आयला पिंजऱ्यातला पोपट म्हटलं गेलं आणि भाजपने त्याचं त्यावर बरीच टीका केली काँग्रेसवरती, आम्ही सगळ्यांनी केली, पण भारतीय जनता पक्ष तेच करते ना, दुसरं काय करते? आणि ज्यावेळी तुम्हाला आठवत असेल निवडणूक रोख्यांचं प्रकरण ते रद्दबातल करण्यात आलं, त्यामध्ये काही कंपन्यांच्या मागे ईडी सी बी आय हात धुवून लागले आणि मग त्यांनी त्या त्यांच्या काही मालकांना आत टाकलं आणि मग जेव्हा त्यांनी लोटांगण घातलं भाजपपुढे, भाजपला देणग्या द्यायला तया तयारी दाखवली, तेव्हा त्यांच्यावरची कारवाई रद्द झाली. अशी उदाहरणं आहेत. अहो सगळं छगन भुजबळ महाराष्ट्र सदन घोटाळ्याची तुरुंगात जाऊन आले आणि आता मन या मंत्रिमंडळात मंत्री आहेत महायुतीच्या, ते म्हणाले होते की सी बी आयने आत्म हे ईडीने आत्मपरीक्षण केले पाहिजे, वाटेल तशा कारवाई करता कामा नये. हे या महायुती सरकारमधला एक नेता म्हणतोय. आता गोष्टी अशी आहे की ज्या तुम्हाला विरोधी पक्षांना जर गारद करायचं असेल तर निवडणुकीमध्ये करा. भारतीय जनता पक्षाचे अनेक ठिकाणी विजय होतोय, कधी कधी धक्कादायक विजय होतोय. म्हणजे लोकसभेत एक आणि एकदम विधानसभेमध्ये ते समोरचा पक्ष जो लोकसभेमध्ये लक्षणीय यश मिळवलं <coughs> त्या पक्ष तो पक्ष उतारा पडतोय दोन चार महिन्यांनी विधानसभा निवडणूक झाल्यावरती. आता हे कोण करते? आणि म्हणून संशय निर्माण होतो. तुम्ही व्यवस्थित, कारण भारतीय जनता पक्ष जगातला मोठा सगळ्यात मोठा पक्ष आहे, भारतातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, केंद्रात आहे, वेगवेगळ्या राज्यात आहे, अगदी ग्रामपंचायती लेवल, मग घाबरता कशाला तुम्ही? पण तुम्हाला माहिती आहे की चोऱ्या माऱ्या तुम्ही करताय, म्हणून तुमच्यावरती लोकांचा विश्वास नाही. आणि जे जे तुमच्यावरती प्रश्न उपस्थित करतात त्यांना तुम्ही त्यांच्या मागे हात धुवून लागतात. आणि मग त्याच्यामध्ये एखादा वर्त एखादं वर्तमान बी बी सीसारखं मीडिया असेल, भास्कर ग्रुप असेल, ज्यांनी ज्यांनी टीका केली, N D T V N D T व्हीवरती red टाकले, मग प्रणय रॉयला त्रास दिला, मग प्रणय रॉयनी आपला हिस्सा विकला, तो अदानीच्या घशात ती कंपनी गेली एन डी टी व्ही. आता ज्यावेळी ईडीची तासमपट्टी करण्यात आली त्यावेळी बघा काय झालं. त्यावेळी गोदी मीडियानी त्या ठळकपणे या गोष्टी दाखवल्या नाहीत. उलट गोव्याचं जे प्रकरण आहे, जे आग लागली आणि जो माल मालकाला बोलवलं, ते कसं त्या कसं तिकडनं फरफटत आणलं आणि हे सरकारचं कसं यश हे दाखवत आहेत.
पण राहुल गांधींना दिलासा मिळाला आहे, त्यांच्यावर अन्याय होत होता आणि मग यासंबंधीच्या चर्चा या मेन मीडिया, मेनस्ट्रीम मीडियामध्ये तेवढं होत नाही आहेत, त्या सोशल मीडियावरती दाखवल्या जातात. हे लक्षात घ्या तुम्ही, कशा प्रकारे गोदी मीडियाचं काम चालतं आहे. राहुल गांधींच्याबद्दल बद बदनामीची मोहीम एक सुरू करायची, त्यांनी काही चूक केली असेल. आता राहुल गांधींनी समजा सावरकरांवरती ज्या प्रकारे बोलले होते त्याबद्दल मी स्वतः नापसंती व्यक्त केली होती, पण किंवा राहुल गांधी काही चुकीची गोष्ट बोलले तर मी बोलीन त्याच्यावरती. पण राहुल गांधींची तुम्हाला भीती वाटते याचं कारण असं आहे की ईडी असो, सी बी आय असो, इन्कम टॅक्स असो, त्याला राहुल गांधी घाबरत नाहीत. ज्यावेळी ईडीने त्यांची चौकशी केली, सोनिया गांधींनी के केली, त्यावेळी राहुल गांधी म्हणाले की मी तिथे बसलो होतो, डोळ्याला डोळा भिडून बसले होते, काही बराच वेळ बसूनच होतो म्हणे, काही फारसं विचारलंच नाही आणि अजिबात ते घाबरले नाही. आणि पुन्हा बोललो आम्ही, पुन्हा यायला तयार असं म्हणतात. संजय राऊत आज जाऊन आले, त्यांनी पुस्तक लिहिलं याच्या संबंध आणि ईडी कशा प्रकारे सूडबुद्धीने कारवाई करते हे सांगितलं त्यांनी. अनिल देशमुख महावसुली करत करत होते असं सांगण्यात आलं, काय सिद्ध झालं? काही सिद्ध झालं नाही, तुरुंगात टाकले त्यांना. आणि प्रोसेस is the punishment. म्हणजे उद्या कोणाच्याही वर खोटे आरोप करायचे, पी एम एल ए कायद्याचा आधार घ्यायचा, त्याला आत टाकायचं आणि सहा सात महिने सडवायचा त्याला कोर्टामध्ये, तुरुंगामध्ये. लोकांना वाटतं की अरे काहीतरी यांनी केलंच असणार, तुरुंगात कसं काय टाकलं? पण कायद्यातच अशा प्रकारचा बदल केलेला आहे आणि कायद्याचा तुम्ही दुरुपयोग करताय आणि कोणालाही आत टाकताय, त्याला बदनाम करताय, त्याला आयुष्यातनं उठवताय, त्याच्या कुटुंबाला त्रास होतोय त्याचा. आणि जर तो तुमच्याबरोबर आला तर त्याच्यावरच्या कारवाया थांबतायत. राहुल गांधींसारख्यांना त्रास देता, सोनिया गांधी ज्या आजारी आहेत त्यांना त्रास द्यायचा, नवीन नवीन प्रकरणं होऊन त्यांच्या मागे लागायचं. आणि हसन मुश्रीफ, अजितदादा पवार, कित्येक नावं सांग सांगतायत, जे अशोक चव्हाण तुमच्याबरोबर आले त्यांना तुम्ही त्यांची त्यांना महत्त्वाची पदं देता तुम्ही. हा कुठला न्याय आहे? हे काय आहे? त्यामुळे ईडीच्या श्रीमुखात न्यायालयाने मारलेली आहे ती एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या गँग्स ऑफ गांधीनगर यामधल्या नेत्यांच्या मुस्काटात मारलेली एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचं जे शीर्ष शीर्ष नेतृत्व आहे त्याच्याही मुस्काटात मारलेली आहे. आणि या प्रकारचा जो सुडाचा प्रवास आहे हा केव्हा ना केव्हा तरी थांबला पाहिजे. तो थांबला नाही तर एक दिवस लोक जागे होतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर बघा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.